पण
होय रघुनंदन, कित्येक कारणांनी हे स्वयंवर मोठं अद्भुत होईल. पहिलं कारण हे की सीता स्वयं एक अद्भुत कन्या आहे आणि दुसरं कारण हे आहे की महाराज जनक यांच्याजवळ भगवान शिवाचं एक अलौकिक धनुष्य आहे, जे शिवाने देवांना दिलं होतं आणि देवाने जनकाचे पूर्वज महाराज देवराज यांच्यापाशी ठेव म्हणून ठेवलं होतं. सीतेला देवी कन्या मानून महाराज जनकांनी हा निश्चय केला आहे की सीतेचा विवाह कोणा साधारण मानवाशी होऊ शकत नाही आणि त्यांनी पण लावला आहे की जो शूरवीर त्या महान शिवधनुष्याला झुकवून त्यावर प्रत्यंचा चढवून दाखवेल त्याच्याशीच सीतेचा विवाह होईल. तोच चमत्कार बघण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर मिथिलेला चलावं, हीच आमची इच्छा आहे.
अहो भाग्य!
उद्या प्रातःकाळीच प्रस्थान करू.
जशी आज्ञा गुरुदेव.